नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये वीस तारखेला मतदान होणार आहे आणि आता अवघे चार दिवस उरलेले आहेत. आपण जर त्या मतदारसंघाचा विचार केला तर महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्या प्रचाराच्या तोफा पूर्णपणे सक्रिय झालेल्या आहेत आणि उमेदवार देखील तशा प्रचाराला त्यांची सुरुवात झालेली आहे. त्या दृष्टीने आपण जर विचार केला तर आपण आता दळवट गावामध्ये आहोत आणि आपण उमेदवारांच्या मातोश्री शकुंतला आई त्यांच्याशी काही वेळ संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत या कळवण सुरगाण्याच्या जनतेला ते आव्हान करू इच्छिता, ते आव्हान नक्की काय असणार आहे आपण त्यांच्याशी संपर्क करूया. आई, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आता वीस तारखेला मतदान होणार आहे. जो दादासाहेबांनी कळवण तालुका सुजलाम सुफलाम केला त्याच धर्तीवर मतदार राजा हा नितीन भाऊंच्या पाठीमागे उभं राहील का, काय वाटतं?
मला तर वाटतं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तो पुढे चालला आहे. जनतेने त्याच्या पाठीशी अवश्य राहावं आणि कोणत्याही भूलतापांना बळी न पडता, कोणाचं न ऐकता नितीन पवार याला निवडून देणे.
आई, आपण जर बघितलं तर विरोधक असतील, प्रतिस्पर्धी उमेदवार असतील जे पी गावित यांच्याकडून असं सांगितलं जातं का पाच वर्षामध्ये फक्त बावीसशे कोटी हे कागदावरच राहिले, प्रत्यक्षात काही कामं झालेली नाही, तर त्यांना आपण काय सांगू इच्छिता?
ते असे जे सांगतात ना, त्यांनी प्रत्यक्ष जाऊन काम काय चाललेलं आहे ते बघावं त्यांनी. सुरगाण्यात इतके केटीवेअर बंधारे, मी आता एवढी फिरली, प्रचार करते, रस्ते पण खूप सुजलाम सुफलाम झालेले, सगळीकडे हिरवळ झालेले. कळवणमध्ये तर आहेच हिरवळ, पण आता सुरगाणा पण हिरवळ करण्याच्या मागे त्याची इच्छा आहे, तर त्यांनी ही पूर्ण करावी.
आई, आपण दोन हजार चौदा ती एकोणीसचा विचार केला त्यावेळेस दादासाहेबांना म्हणजे पायउतार व्हावं लागलं सत्तेवरून आणि जे पी गावितांना संधी दिली. त्यावेळेस नेमकी काय विकास झाला आणि त्याचा परिणाम कळवण सुरगाणा मतदारसंघात काय झाला, काय वाटतं?
प्रत्यक्ष म्हणजे आमच्या दळवट गावाचा रस्ता जर तुम्ही पाहिला असता, सगळे खड्डे पडले होते. जे पी गावित निवडून आले तेव्हा काही प्रगती झालेली नाही.
त्यावेळेस
आता नितीन पवार पाच वर्ष, दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, तीन वर्षात त्यांनी एवढी प्रगती केली की मला सुद्धा आश्चर्य वाटतं की एवढ्या याच्यात त्यांनी प्रगती खूप केली.
हम्म.
अ, विरोधकांकडून असं सांगितलं जातं का तो अ, म्हणजे व्ही आय पी आमदार आहेत, अ, लोकांना भेटत नाही, अ, लोकांशी अडीअडचणी जाणून घेत नाही. तसं काही वाटतं तुम्हाला एक मुलगा म्हणून?
नाही, काहीच नाही. आता सुरगाण्याचे लोक येतात क नाशिकला, त्यांना जेवण वगैरे देतात, चहा पाणी देतात, त्यांच्याशी संपर्क साधतात. हे सांगणारे सगळं खोटं, त्यांना त्यांना विषयच उरला नाही काही बोलायचा, त्याच्यामुळे हे आता उलट सुलट प्रचार करणारच ते.
हम्म. हम्म. आणि अजून एक अ, बोलायचं ठरलं तर कळवण सुरगाण्यामध्ये जे प्लॉट धारक आहेत, तर समोरचे उमेदवार असे म्हणतात का आमच्यामुळं प्लॉट मिळाले किंवा मग आम्ही अ, लोकांना जमिनी दिल्या, तर ते अ, नक्की ते म्हणजे त्याबद्दल आपण काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
हं. आता प्लॉट म्हणायचं, आता पुनद धरणाचं जेव्हा हे याच्यामध्ये जमीन होती कोणाच्या फॉरेस्टमध्ये, त्याच्यासाठी साहेबांना भोपाळला किती चकरा माराव्या लागल्या परवानगीसाठी.
हम्म. फॉरेस्टमध्ये. हम्म.
हे सगळ्यां त्यांना भूलथापा देतात की प्लॉट तुम्हाला देऊ, हे करू.
हम्म.
त्यांच्या नावावर झाले का ते आधी आम्हाला सांगा.
हम्म.
प्लॉट झालेले आहेत का नावावर?
हम्म.
नावावर झाले असतील तर आम्ही मान्य करू, पण नावावरच झाले नाही तर कसं काय मान्य करणार?
आई, आपण जर बघितलं तर अर्जुन सागर धरण भव्य साकारलेलं आहे आणि पुनद नगर तो परिसर जो असेल फार महालपर्यंत आम्ही देखील जाऊन आलो, त्या ठिकाणी रस्ते झाले, शाळा झाल्या, सगळ्या झाल्या. परंतु अ, स- अ, जे जे पी गावित आहेत किंवा विरोधक आहेत त्यांच्याकडून सांगितलं जातं का पुनद अ, परिसरातील जनता आमच्या पाठीमागं आहे. तुम्हाला वाटतं तसं त्यांच्या पाठीमागं राहील?
मला तर नाही वाटत काही, म्हणजे त्यांची कंपनी असेल सी पी एमची, बस तेवढंच, बाकी आपली जनता साहेबांच्या पाठीमागे आहे असं मला स्वतःला वाटतं.
हम्म. आई, शेवटी अ, मतदान अ, वीस तारखेला होणार आहे, शेवटी मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की नितीन पवार यांना भरघोस मतांनी निवडून द्या. मी तुमच्या स्वाधीन केलं आहे त्याला आणि पुढे तुमची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही त्याला बस भरघोस मतांनी निवडून द्या, हीच विनंती.
हम्म. जर बघितलं तर या ठिकाणी अ, जो दादासाहेबांनी विकास केला, जो कळवण तालुका सुजलाम सुफलाम केला, त्यांचाच विचार करून तेच चित्र डोळ्यासमोर ठेवून आणि या कळवण सुरगाण्याची जनता नितीन पवारांमागं खंबीरपणाने उभं राहील असं वक्तव्य त्यांच्या मातोश्री शकुंतला आईने केलेलं आहे. आणि हेच आपल्याला वीस तारखेला अ, मतदान स्वरूपात मतदार राजा कशा पद्धतीने नितीन पवार यांच्या पाठीमागे उभा राहतो हे देखील बघणं तितकंच आपल्याला महत्त्व महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.